तर नमस्कार मित्रांनो, मी Amit Doiphode, welcome to my YouTube channel A S D VISHVA.
me Sonali Doiphode.
तर मित्रांनो, ब्लॉगच्या सुरुवातीमध्ये तुम्ही बघितलीच असेल क्लिप, छोटीशी एक क्लिप टाकलेली मी. तर आम्ही आता आलेलो आहे दादरला, दादर शिवाजी पार्कला. राजसाहेब ठाकरे यांनी आज दादर शिवाजी पार्कमध्ये गुढी पाडवा मेळावा ठेवला, त्यासाठी आज आम्ही दोघे इकडे आलेलो आहे. तर हे आमचं पहिलं वर्ष एक्सपिरियन्स आहे फर्स्ट इयरचं. ह्याच्या आधी आम्ही कधी असं गेलो नव्हतो. आता आम्ही घरचं सगळं, आमच्या घरची पण गुढी उतरून आम्ही then आता इकडे आलो आहे. ते इथून डायरेक्ट रस्ता आहे. इथे जर तुम्ही बघितलं, हा डायरेक्ट शिवाजी पार्कमध्ये जायला रस्ता आहे. तर माझ्या माझ्यासोबत तुम्हालाही आज इथली मी द गुढीपाडवा जो मेळावा आहे तो तुम्हाला दाखवतो. त्यासाठी ब्लॉगला तुम्ही पूर्ण एंडपर्यंत बघा आणि लाईक करा. आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाऊया मित्रांनो आपण आता शिवाजी पार्कमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता आतमध्ये आलोय आणि आतमध्ये क्राऊड बघा तुम्ही. हा असा स्टेज आहे. तर आम्ही आता इथून चालत चाललोय तिथपर्यंत आणि पूर्ण क्राऊड इथपर्यंत बसला आतमध्ये.
कृपया महाराष्ट्र सैनिक जे शिवप्रभूंना विनम्र अभिवादन करून, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांना मानाचा मुजरा करून, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, प्रबोधनकार ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, सर्वप्रथम सर्वांना चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज की, शिवछत्रपती संभाजी महाराज की, महात्मा गांधी की, महात्मा ज्योतिबा फुले यांचा. मला विधानसभेची उमेदवारी देताना अकरा मिनिटात उमेदवारी दिली. तुम्ही सांगा, महाराष्ट्रात नाही देशात असा नेता आहे का? मी आज शेतकऱ्यांसाठी बोलायला आलोय. सन्मान्य व्यासपीठ, आपण सर्व मन सैनिकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. पुरी सांगितलं, अरे एक खोक्याचं काय भाव घेऊन बसले, सगळे खोक्यामध्ये बसले.
बंधू भगिनींनो, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जर घडवायचा असेल तर कोणाची गरज आहे सांगा बरं? राज साहेबांची गरज आहे. आपण आता जाताना एकच घेऊन जायचं. आणि मी मुख्यमंत्री महोदय, तुम्ही ऐकत असाल, भारत देश शेती प्रधान देश आहे आणि मात्र सर्वात जास्त जलत भारतात होतात. शेतकऱ्यांच्या सांगतो आत्महत्या सर्वात जास्त होतात आणि भारतात सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रात होतात. आता मी ठरवलं राहिलेलं आयुष्य साहेबांबरोबर घालवायचं आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली घालायचं. अरे पंचेचाळीस वर्ष लोकांनी काहीच दिलं नाही मला. साहेबांनी उमेदवारी दिली, दोन सभा घेतल्या आणि सभेला साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात सभा झाल्या. आणि जी माऊली माझ्या इकडे निवडून आली तिला भरोसाच नाही मी खरंच निवडून आले का नाही. तिला माहिती होतं दिनकर पाटील आपल्याला आवर. अहो कुठंतरी एकच बाजू धरा. आमच्या राज साहेब बघा कसे एकदम ठाकूर ठोकूर राहतात. आज ऐकाल तुम्ही, राज साहेबांनी भाषण केलं का लगेच घाबरा. पण तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, बंधू भगिनींनो, इथून गेल्यावर आजपासून तुम्हाला शिवछत्रपतींची शपथ आहे की फुल कामाला लागा. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदा, महापालिका, काहीच घाबरायचं नाही. आमच्या इकडे एक संकटमोचक आहे, त्याला अख्खा लोक घाबरत्या, म्हणे आता तो काय करेल, काय करणार आहे तो, आता मनसेची सत्ता नाशिक मध्ये येणार आहे. आम्ही काय घाबरतो का त्यांना? म्हणून आजपासून कामाला लागा. आणि मुख्यमंत्री महोदय अजित दादा, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब.
पण तुम्ही जेव्हा सत्तेत होता तेव्हा भ्रष्टाचार झाला नाही का? तेव्हा रोडची गेल्या पंचवीस वर्षातली आपण यादी काढा.
रे नो र ना र ना ना रे नो रे No. Dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na da na dim da na da dim da na na da na dim da na da dim da na da na da di ya na di ya na da na na da na dim da na da dim da na na da na da di ya na di ya na da na na da dim da na na da na da di ya na da na da na da.
लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रात निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो, मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा.
यानंतर.
जमलेल्या माझ्या सर्व तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, सर्वप्रथम मी आपणाला सर्वांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. हा म्हणे हरलेला पक्ष झाला, निवडणुका संपल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, पण आज गेल्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मतदान करून ज्यांची मतं दिसली त्या सर्व मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्या मतदारांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान करून देखील इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये ज्यांची मतं दिसली नाहीत त्यांचेही मी आभार मानतो. कारण बरंच बोलायचं मला. अनेक विषय निवडणुका झाल्यानंतर अनेक विषय झाले, अनेक विषय बोलले गेले, घटना घडल्या. मला असं वाटतं काही गोष्टींचं तुम्हाला सांगणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे. त्यातला पहिला विषय म्हणजे कुंभमेळा. मी त्याशी म्हटल्याप्रमाणे ते आमच्या बाळा नांदगावकरांनी पाणी सांगितलं, पिणार नाही मी. मग नव्याने वारं शिरलेल्या काही हिंदुत्ववाद्यांना असं वाटलं, अरे मी कुंभमेळ्याचा अपमान केला. मूर्ख आहात का? ती म्हणजे स्वर्गीय राजीव गांधी. राजीव गांधी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी गंगा साफ करण्याचं काम सुरू केलं. तेव्हापासून अजून गंगा साफ होत करतायत. त्याच्यानंतर आता दोन हजार चौदाला नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले, त्यांनी तेच सांगितलं, गंगा साफ करणार. आपल्याकडच्या देशांमधल्या नद्यांची अशी अवस्था आहे की त्याच्यामध्ये मग काय सांगतात लोक, ऐकत नाहीत. ऐकत कसे नाहीत? दारू पिऊन गाडी चालवल्यावरती पोलीस पकडतात हे समजल्यावरती लोक टॅक्सीने जायला लागले की नाही पिऊन? झाली की नाही सुधारणा?
फायनली मित्रांनो सगळे आता चाललेत, सभा संपली आहे, तर आता बाहेर जाऊन भेटतो तुम्हाला मी. तर मित्रांनो आता आम्ही आलो तिकडून मैदानामधून बाहेर आलो आणि गाडीच्या इथे आलो, हेल्मेट काढले आणि विचार केला ब्लॉग पण आता इथेच एंड करूया. शॉर्ट सिम्पलच ब्लॉग होता. जर आजचा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. ब्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं ते प्लीज मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला मित्रांनो भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.